आगामी विधानसभा निवडणुकांची रणधुमाळी सुरू आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं युवा चेहऱ्यांना संधी देणार असल्याचं सांगत तीन मतदारसंघात उमेदवार घोषित केले. पण महाविकास आघाडीत बिघाडी झाली आहे का? कारण शिवसेना उमेदवाराच्या पाठीशी विशाल पाटलांचा हात आहे. त्यांनी जाहीर पाठिंबा दिला. नेमकं काय घडलंय हे पाहण्या अगोदर बोल हटके या आपल्या यूट्यूब चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. राज्यातील लोकसभा निवडणुकीनंतर आता विधानसभा निवडणुकांचे वेध महाराष्ट्रातील राजकीय पक्षांना लागले. केंद्रीय निवडणूक आयोगानं नुकतंच जम्मू काश्मीर आणि हरियाणा राज्यातील विधानसभा निवडणुकांची घोषणा केली. त्यानंतर आता महाराष्ट्रातील निवडणुका ह्या दिवाळीनंतर होणार असल्याचं स्पष्ट झाले. मात्र राज्यात महायुती व महाविकास आघाडीचे नेते आत्तापासूनच कामाला लागले आणि विशेष म्हणजे काही मतदारसंघात उमेदवारही घोषित करण्यात येत आहे. तसेच विविध रॅली आणि दौऱ्यांच्या माध्यमातून प्रचारालाही सुरुवात झाल्याचं पाहायला मिळतंय. त्यातच आज आटपाडी येथील एका कार्यक्रमात बोलताना खासदार विशाल पाटील यांनी चक्क शिंदेंच्या शिवसेना उमेदवाराच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहण्याचं आवाहन केले. त्यामुळे राजकीय वर्तुळात पुन्हा एकदा विशाल पाटलांची चर्चा रंगली. आगामी विधानसभा निवडणुकांची रणधुमाळी सुरू आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं युवा चेहऱ्यांना संधी देणार असल्याचं सांगत तीन मतदारसंघात उमेदवार घोषित केले, तर मनसेनंही चार मतदारसंघात आपले उमेदवार जाहीर केले. त्यामुळे आगामी विधानसभा निवडणुकांचं रणशिंग फुंकल्याचं दिसून येते. आता सांगली जिल्ह्यातील खानापूर विधानसभा मतदारसंघासाठी विशाल पाटील यांनी केलेल्या विधानावरून जोरदार चर्चा रंगली. काँग्रेसमध्ये बंड करून अपक्ष निवडणूक लढवत विशाल पाटील यांनी दिल्ली गाठली. मात्र विजयानंतर काँग्रेसला आपला पाठिंबा जाहीर केला. विशाल पाटील यांच्या पाठीशी विश्वजित कदम यांचा हात होता असंही चित्र मतदारसंघात पाहायला मिळालं. आता विधानसभेला विशाल पाटील यांचा हात कोणाच्या मागं आहे याची सुद्धा चर्चा होत आहे. आटपाडी बाजार समितीत आयोजित कार्यक्रमात खासदार विशाल पाटील बोलत होते. त्यावेळी त्यांनी केलेल्या रेल्वे आणि राजकीय विधानांची चांगलीच चर्चा जिल्ह्यात रंगली. कोणत्याही परिस्थितीत पंढरपूरला जाणारी रेल्वे ही आतापर्यंत दुष्काळी भाग म्हणून ओळख असलेल्या आटपाडीमधूनच जावी यासाठी आमचे प्रयत्न सुरू असल्याचं सांगली लोकसभेचे खासदार विशाल पाटील यांनी म्हटले. तसेच शिवसेना शिंदे गटाचे खानापूर विधानसभा मतदारसंघाचे दिवंगत आमदार अनिल बाबर यांचे पुत्र सुहास बाबर यांना विधानसभेसाठी ऑफर देत त्यांच्या पाठीशी ठामपणे उभं राहणार असल्याचं देखील पाटील यांनी स्पष्ट केलं. रेल्वे आणि विधानसभेच्या अनुषंगानं खासदार विशाल पाटील यांचं वक्तव्य खानापूर आणि सांगली विधानसभा मतदारसंघात चर्चेचा मुद्दा बनला आहे.
आटपाडीत बोलताना विशाल पाटील म्हणाले की आता लवकरच विधानसभा निवडणुकीचा खेळ सुरू होईल. या निवडणुकीत लाखोनं मतं सुहास बाबर यांना मिळावी ही आमची अपेक्षा आहे. आम्ही कोणाला घाबरत नाही. आम्ही शब्द सोडवून आलेलो आहोत. जिथं आमच्यावर प्रेम आहे तिथं आम्ही प्रेम देतो. आम्ही ताकदीनं तुमच्या पाठीशी ठाम राहणार आहोत, अशी ग्वाही खासदार विशाल पाटील यांनी सुहास बाबर यांना दिली. तुम्ही विधानसभेसाठी आमच्याकडून उभं राहावं यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत, पण आमचे मित्र खासदार श्रीकांत शिंदे ऐकायला तयार नाही असं म्हणत विधानसभा निवडणुकीत सुहास बाबर यांना पाठबळ देण्याचं आवाहन खानापूरकरांना विशाल पाटील यांनी केलं आहे. त्यामुळं शिंदेच्या शिवसेना उमेदवाराच्या पाठीशी विशाल पाटलांचा हात असल्याची चर्चा आता जिल्ह्यात रंगत आहे.